नमस्कार, मी केतन येवले आणि तुम्ही पाहतात SANVAD Maharastracha YouTube channel.
किती?
तर आता आपण अहमदनगर, आत्ताच अहिल्यानगर जे काही कृषी उत्पन्न बाजार समिती त्या ठिकाणी आलेलो आहोत आणि आपण प्रत्यक्षात कांदा लिलाव नेमके कसे चालू आहेत.
बरे, बारा तेरा चौदाशे रुपये, पंधराशे रुपये, सव्वा पंधराशे रुपये, साडे पंधरा कोणी पुढे कोणी
आज आहे सहा मे दोन हजार चोवीस. तर आता आपण प्रत्यक्षात पाहूया की
सोळाशे सोळाशे रुपये, सोळाशे रुपये गार.
मला सोळाशे.
बरे, सोळाशे रुपये, सव्वा सोळा, साडे सोळा, सतराशे रुपये, साडेसात कोणी बरे, अठराशे रुपये. कोणी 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 माल बाईट दे तिकडे, बाईट दे.
आवाज द्या, आवाज द्या, आवाज द्या तुम्ही.
बरे, चौदा पंधरा सोळाशे रुपये, सव्वा सोळाशे रुपये, साडे सोळाशे रुपये, सतराशे रुपये, सव्वा सतराशे रुपये, साडे सतराशे रुपये, अठराशे रुपये, सव्वा अठराशे रुपये, साडे अठराशे रुपये,
अठराशे.
एकोणीस.
एकोणीस, सव्वा एकोणीसशे रुपये, साडे दोन हजार रुपये, दोन हजार पाच रुपये, दोन हजार पाच रुपये, दोन हजार पाच रुपये.
दोन हजार.
ठीक आहे रे, किती?
तेरा.
बरे, तेराशे, चौदाशे, पंधराशे रुपये, सव्वा पंधराशे रुपये, साडे पंधराशे रुपये, सोळाशे रुपये.
म्हणा सोळाशे.
नाही, आपला कार्यक्रम येऊन देणार. साडे सोळाशे रुपये, पावणे सतराशे रुपये, सतराशे रुपये. काही गरज नाही, माल भारी आहे, माल भारी आहे. सतराशे रुपये, सतराशे रुपये, सतराशे रुपये.
नमस्कार, मी केतन येवले आणि तुम्ही पाहतात SANVAD Maharastracha YouTube channel. तर आपण पाहतोय की देशामध्ये सध्या शेतकऱ्याची जी काही दयनीय अवस्था करून ठेवलेली आहे असा आरोप केला जातोय. ते शेतकऱ्यांची जी परिस्थिती आहे खूप बिकट आहे आणि गुजरातचा जो पांढरा कांदा आहे त्याची निर्यात खुली केली गेली आणि महाराष्ट्रातला असेल किंवा देशातला बाकीचा जो काही गावरान कांदा ज्याला आपण रंगाने तो लाल आहे, तर तो गावरान कांदा त्याची अवस्था इतकी भयानक आहे. आता जर पाहिलं तीन दिवसापूर्वी निर्यात खुली केली गेली होती गावरान कांद्याची, परंतु अचानक बाजारभाव आजचा जर दुसरा निलाव पाहिला तर बाजारभाव सात ते आठ रुपयांनी रिवर्स झालेत आणि इतक्या मोठ्या प्रमाणावर आवक आलेली आहे. आता शेतकऱ्यांनी नेमकी करायचंय काय, शेतकऱ्यांचं नेमकी दुःख काय आहे, शेतकऱ्यांचं नेमकी म्हणणं काय आहे, आपण जाणून घेणार आहोत. आता काय वाटतंय तुम्हाला, काय सांगाल, काय सांगाल तुम्ही भाजप सरकारला काय सांगाल की बाबा आता कांद्याचे जे बाजारभाव आहेत लाईव्ह आम्ही पाहिलेत स्वतः, किंवा तुमचं काय म्हणणं आहे, काय वाटतंय आज कसा कांदा गेला किंवा मागच्या निलावाला काय रेट होते,
मागच्या निलावाला गेले ते पंचवीस सव्वीस रुपये, आज जे- आज अठरा सोळा सतरा. काय आहे, काय परवडते का? पाण्याची बाटली वीस रुपये. दुधाचा भाव बघितले ते बा- पाण्याचे आणि दुधाचे सारखेच. हा, काय करायचे भाजप सरकारचं? मरत्यांना शेतकरी. हा,
सरकारला काय सांगाल तुम्ही? आता सात तारखेला तर मोदींची सभा आहे, मग सभेला जाणार का?
सभेला काय जायचं? अमरधामला जाऊन बसतो, सभेला जायचं काय माराय.
तुम्हाला काय वाटतंय, तुमचं काय म्हणणं आहे, कसा गेला तुमचा कांदा आज?
कांदा आठ ते दहा रुपये आज परत रिवर्स आला. भाजप सरकारचं हे पलटी व्हायला पाहिजे.
मग आता कोण यायला पाहिजे, तुम्हाला काय वाटतंय?
काँग्रेस, राष्ट्रवादी सत्ता यायला पाहिजे.
नगर दक्षिणमध्ये कोण खासदार होईल, तुम्हाला काय वाटतंय?
निलेश लंके.
निलेश लंके.
तुम्हाला काय वाटतंय, कोण नगर दक्षिणचा खासदार कोण?
मोठ्याने बोला जरा. निलेश, दक्षिण नगर दक्षिणचा खासदार कोण?
निलेश लंके.
तुम्हाला काय वाटतंय आता या कांद्याबद्दल तुम्ही काय बोलताय? तुमचा आज बाजारभाव कसा भेटला?
बाजारभाव आम्हाला सरासरी आठ ते दहा रुपयांनी कमीच झालेला आहे आणि मागच्या वेळेस आमचा कांदा वीस ते बावीस रुपयाच्या घरात विकला होता, पण आज तोच कांदा सोळा सतरा रुपयांनी विकलाय. मग हे एक प्रकारे शेतकऱ्यांची दिशाभूल करण्याचा प्रयत्न पण असू शकतो की एक प्रकारे एका निलावाला जास्तीत जास्त भाव देऊन दुसऱ्या निलावाला जर तुम्ही शेतकऱ्यांचा तोटा करीत असाल तर शेतकरी हा कांदा ठेवणार आहेत. पण ह्या कांदा जर शेतकरी बाजारात घेऊन येतात आणि तुम्ही जर तोच कांदा सात ते आठ रुपयांनी रिवर्स करता म्हणल्यावर शेतकऱ्यांनी करायचं काय? आता या कांद्याला बघितलं तर एक कांदा दहा ते बारा वेळा एका शेतकऱ्याचा एक कांदा एक एकदा हातातून जातो. विचार करा, शेतकऱ्याला उन्हात आणा जारे आले, खत आले, खत काय बुवा, अं, जरी विचार केला आपण खताचा तर अं, खताचा सतराशे रुपयाला डीएपी झाली.
नाही नाही काल काल जर पाहिलं, काल परवा दोन दिवसात खत तीनशे का पाचशे रुपयांनी काहीतरी खताचे रेट वाढवले, त्याच्याबद्दल काय
तीनशे ते पाचशे रुपयांनी कोणी वाढले, तीनशे पाचशे
खताचे खताचे रेट
बोलता?
रुपयाचे हिशोबाने खर्च.
सुद्धा वा वाढलेले आहेत. मग शेती करायची कशा पद्धतीने? आज दहा वर्षापूर्वी किंवा पंधरा वर्षापूर्वी जरी बघितलं तर कांद्याचा भाव हाच होता, याच्यापेक्षा कमी भाव होता. आणि आता जर बघितलं तर तोच भाव आहे. आणि खताचे भाव जर त्यावेळेस बघितलं तर त्यापेक्षा दहा पटीने भाव वाढलेले. मग शेतकऱ्यांनी अं, नेमकं करायचं काय हे आम्हाला प्रश्न पडतो. जर आम्ही युवक जरी असलो, युवा जरी असलो तरी आम्ही रोजगार त्यांना भेटतच नाही. शिकून आम्हाला काय नोकरीची संधी नाही, काही नाही, काहीच नाही. जरी आम्ही विषय करून जर आम्ही अं, शेतीमालाकडे, शेती धंद्याकडे वळालो तर हा इतका सोन्यासारखा माल येऊन जर या सोन्यासारख्या मालाला जर बाजार भेटत नसेल तर आम्हाला फाशीचा दावा घेतल्याशिवाय पर्याय नाही.
आपण या ठिकाणी या तरुणांचं दुःख पाहू शकतो. अविवाहित तरुण आहेत सगळे इथं आणि लग्नाचा प्रश्न सुद्धा फार मोठ्या प्रमाणावरती आहे. आता आपण पाहू शकतो, यांना आपण एक महत्वाचा प्रश्न काही विचारणार आहोत. दोन प्रश्न त्यांच्यासाठी महत्वाचे की आता उद्या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी नगरमध्ये येत आहेत, तर तुम्ही सभेला जाणार का?
सभेला जाणारच नाही.
तसं तर आम्ही जाणारच नाही. गेलो तर आम्ही कांदे नक्की घेऊन जाऊ, कांद्याच्या माळा नक्की घालून जाऊ आम्ही.
कांदे घेऊन आता अकरा तारखेला योगी आदित्यनाथ उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री आहेत, ते महाराष्ट्रात येत आहेत. सुजय विखेंच्या अं, जे काही त्यांचे बीजेपीचे उमेदवार आहेत सुजय विखे, त्यांच्या प्रचारासाठी ते येत आहेत. तर तुम्ही त्यांना काय सांगाल की हिंदुत्वाचा मुद्दा घेऊन ते महाराष्ट्रात येत आहेत, तर त्याबद्दल काय बोलाल?
हिंदुत्व तर सगळ्यांच्या मनामनात असतंच. जो हिंदू आहे त्याला हिंदुत्व कळतं. अं, प्रत्येकाच्या घरात जाऊन काही हिंदू दाखवण्याचा प्रयत्न असू शकतो, पण अं, आपल्या स्व स्वतःला जर हिंदुत्व कळत असेल, हिंदुत्वापेक्षा त्याच्या पलीकडची गोष्ट जर तुम्ही रोजगार वाढवण्यात जर दिला तर त्यांच्याच अं, युवकांना रोजगार नाही तर आपल्याला महाराष्ट्रातले रोजगार अं, युवकांचा विचार करावा.
काय वाटतं कोण येईल? काय अपेक्षा निलेश लंकेकडून तुमच्या?
अं, जरी काही नसलं तरी शेतकऱ्यांचं भलं शंभर टक्के होईल, मी खात्रीशीर सांगतो.
नगरमध्ये परिवर्तन फिक्स आहे.
हो.
काय वाटतं दादा, काय म्हणा तुम्ही? आता तुम्ही तो एक तरुण शेतकरी आहे, काय तुमचं दुःख काय सांगा जरा, बोला. कांदे आज कसे कांदे गेले? हा? आज आज कसे गेले कांदे?
काय सतरा आठ
सतरा अठरा. तुमचा कसा गेला आज?
काय तेरा चौदा.
तुमचा कसा गेला? मागच्या निलावला कसा गेलता?
बावीस पंचवीस.
हा, कसं गेलता?
बावीस पंचवीस.
याच्याबद्दल सरकारला काय सांगाल तुम्ही आता? उद्या ते देशाचे पंतप्रधान येऊ राहिले.
त्यांना निवडणुकीच्या माध्यमातूनच कळणार आहे का काय शेतकऱ्यांची व्यथा काय होती काय नाही, हे सगळं त्यांना निवडणुकीच्या वेळेसच कळणार.
काय सांगाल तुम्ही आता बीजेपी सरकारला नेमकी?
या बीजेपी सरकार आहे म्हणजे शेतकऱ्यांच्या मागं नाहीच रे, धोका देतं शेतकऱ्याला ते. म्हणजे परिवर्तन कांद्याचे काल भाव पंचवीस रुपयापर्यंत नेले आणि आज भाव डायरेक्ट सोळा सतरा रुपयावर आणले. त्याच्यामुळे बीजेपी सरकारचं करायचं
आता उद्या तर देशाचे पंतप्रधान नगरमध्ये येत आहेत.
मग येऊ दे, आले तर आपण सभेला जायचं नाही ना, आपण कांद्याची माळा घेऊन जायचं.
अकरा तारखेला परत योगी आदित्यनाथ येणार आहेत हिंदुत्वाचा मुद्दा घेऊन.
तुम्ही मागणी करा की आमच्या प्रत्येक शेतीमालाला सरकारने हमी भाव देण्याचं पहिलं आश्वासन दिलं होतं, पण ते आता पूर्ण केलेलं नाही.
आणि हिंदुत्व तर ते म्हणल्याप्रमाणे हिंदुत्व तर प्रत्येकाच्या मनात आहेच ना.
फक्त मनात असून चालणार नाही ना, असं त्यांचं म्हणणं आहे.
आणि मग हे त्यांचं प्रचार करायचं काम झालं ना बीजेपीचं.
यांचं यांचं
धन्यवाद.
यांचं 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 एक मत घ्या अजून.